माॅन्सूनने काल प्रगती केल्यानंतर आज त्याच भागात मुक्काम केला होता. तर राज्याच्या अनेक भागात ढगाळ वातावरणासह पाऊस पडत आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. तर काही ठिकाणी मात्र जोरदार ते अतिजोरदार पावसाचाही अंदाज देण्यात आला आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यभरात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. आज संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात तसेच खानदेशात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रात सांगली आणि नगर वगळता इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार तर अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. रत्नागिरी, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील उर्वरित जिल्हे तसेच मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील संपूर्ण जिल्ह्यांना ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सोमवारी, मंगळवारी आणि बुधवारी विदर्भात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच खानदेश, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर आणि पुणे जिल्ह्यांना उद्या येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच सोमवारी आणि मंगळवारी, बुधवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर दुसरीकडे आज माॅन्सूनने प्रगती केली नव्हती. माॅन्सूनची सीमा आज नवसारी, जळगाव, मांडला, पेंद्रा रोड, झारसुगुडा, बालासोर, हल्दिया, पाकूर, साहिबगंज आणि रोक्सोल भागात होती. माॅन्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे 3 ते 4 दिवसात महाराष्ट्राचा उर्वरित भाग monsoon व्यापेल. तसेच अरबी समुद्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात monsoon पोहोचेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.